नमस्कार सर्वांना, तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कोणी नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी सकाळी उठल्यानंतर आंघोळ व वगैरे केली आणि मग नंतर घराला झाडू वगैरे मारला आणि झाडू मारता मारता आमची चिनूबाई आमच्या चिनूबाईला सकाळीच जाग येते. आपण उठलं रे उठलं ती आपल्या आधी उठून बसते. मग उठल्यानंतर तिला सकाळी सकाळी भूक लई लागते, तिला सकाळी खायला द्यावंच लागतं. पण म्हटलं चला आधी घराला झाडू वगैरे मारू आणि मग तिला खायला देऊ. पण ती झाडू मारता मारता मध्येच यायची, हॉलमध्येच गुडगुड गुडगुड. मी जेव्हा हॉलमध्ये होते ना तवर ती हॉलमध्येच होती. मग झाडता झाडता ती मध्येच यायची. मग तिला उचललं आणि थोडीशी तिचे लाड केले. तिचे लाड केल्याशिवाय तर आम्हाला होत नाही. मग झाड झाडून वगैरे काढलं आणि मग देवपूजा करायला बसले. मग देवपूजा करत होते तर चिनू पण माझ्या शेजारीच बसेल होती. खाणं झालं तिचं आणि येऊन बसली माझ्याजवळ. तर म्हटलं चला आता देवपूजा वगैरे करूया. मग सर्व देव मी पाण्यात ठेवले ताटात आणि वल्ला रुमाल केला आणि पूर्ण देवारा पुसून काढला, कारण की धूळ खूप बसते आमच्या इकडे शेतात असल्यामुळं. मग पुसून वगैरे पूर्ण काढला आणि मग देवाचं वस्त्र धुतलं आणि देवाऱ्यात टाकलं. आणि ते टाकल्यानंतर मग मी लक्ष्मीची मूर्ती, साईबाबाचा फोटो हा पदरानेच साफ करून घेतला. आणि पदराने साफ केल्यानंतर ते देवाऱ्यात ठेवले आणि मग बाकीचे देव धुवून ते पण मी देवाऱ्यात ठेवले. आणि मग हनुमान चालीसा वगैरे वाचली. मग माळीचा जप केला आणि माळीचा जप झाल्यानंतर तर अशा प्रकारे मी देवमांडणी केली आहे. आणि आमच्या देवाऱ्यात बघा मी राम सीता लक्ष्मणचं फोटो लावेला आहे आणि मूर्ती पण आहे आणि हनुमान चालीसा आहे, तीनमुखी दत्तात्रय बाबा, विठ्ठल रुक्माई आहे, महादेवाची पिंड आहे, अन्नपूर्णा आहे आणि रेणुका माता ते सर्व आहे. तर देवपूजा झाल्यानंतर मग स आज शनिवार होता, उपवास. तर बब्बूच्या पप्पांचा उपवास होता, तर त्यांच्यामुळे ते सर्वांनी साबुदाणाच केला.
खाऊन घ्या हा. थांब, गरम आहे, गरम आहे, खा. गार होऊ दे.
आज काही स्वयंपाक वगैरे केलाच नाही, तर सर्वांनी साबुदाणाच खाल्ला.
एवढा खाऊन घ्यायचा आणि झोपून घ्यायचं.
आणि साबुदाणा जेव्हा मी करायला बसले तर बब्बू झोपेल होता तेव्हा.
गरम आहे बब्बू.
सकाळी आल्यानंतर दूध वगैरे पेला आणि जाऊन खुर्चीवर झोपला होता. तर मी साबुदाणा करायला बसले आणि त्याला वास आला की मग मी साबुदाणा करते. मग लगेच आला, मग लगेच आमच्या वेळी लगेच जेवायला बसला आणि मग मी त्याला पण साबुदाणा दिला आणि मस्त
एवढीच करायची एवढी एवढी.
तो पण खायला बसला. म्हणजे आमची पंगतच बसली होती बब्बूची ना आमची. आणि बब्बूला साबुदाणा तर खूप आवडतो. साबुदाणा भजी असले त्याला तळायचा वास लगेच येतो. आणि बब्बू जेवणाच्या टायमाला आला ना तर आम्ही त्याला घेऊनच बसतो आणि त्याला काय बोलवायचं काम नसतं, तो बरोबर जेवायच्या टायमाला येऊन बसतो. तर इकडं बघा मस्त साबुदाणा केला आहे आणि दह्याची चटणी आणि मिरच्या तळल्या आहे. आणि बब्बू बघा त्याचं पोट भरल्याशिवाय तो कोणाकडं पाहणार बी नाही, कोणाला होकारासुद्धा देणार नाही. त्याच्या संग बोलल्यावर पोट भरलं का मग त्याचा त्याचा निघून जाईल.
हे बब्बू, झालं का? अजून देऊ?
आता
देऊ बब्बू? सरक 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 तिकडं.
नको नको ना,
खायचं सरक ना बाबू.
तेच खाऊ राहिले ते.
बरोबर खाईल पा, सरक.
खाणार नाही तो
खाईल नंतर.
दिसेल ना.
खाय बब्बू, खाऊन घे बब्बू. हा, नाही तर पप्पा बोलल मला कशाला टाकलं. पूर्ण खाऊन घे. खाल्लं पा, खाणार नाही, खाणार नाही. शाना आहे बब्बू, है ना बब्बू? बब्बूला वाटलं पप्पा बोलत घ्यावं खाऊन.
झालं
हम्म. पप्पाला काय माहित नसतं बब्बूला किती खायला लागतं, काय लागतं. हा, थकून येतो बब्बू, है ना बब्बू?
नाही खाल्लं बरं का तुम्ही. नाही झालं.
चाललं तेव्हा पोट भरलं तर झालं तसं. त्याला बैसून जाय म्हणायची गरजच नाही. चाललं आता.
ठेवा.
आता मस्त खुर्चीवर जाऊन झोपून घे. लय हुशार आहे. त्याला काहीच म्हणायची बोलायची गरजच पडत नाही. भूक लागलं तेव्हाची. घे भाऊ झोपून. दादू,
आणि या बाकीच्या चुटकुल्यांना तर रूममध्ये कोंडून ठेवलं होतं. मोकळ्या असले का जीवसुद्धा देत नाही. मग चुटकीला झोळीत टाकलं होतं आणि ती झोळीतून ती उतरायचा प्रयत्न करत होती, तर मी तिला बांधून ठेवलं, खालून पण आणि वरून पण. आणि चिनूबाबा बघा मस्त खुर्चीवर आरामशीर झोपलाय, त्याचा काही ताण नाही, पण तिला झोप येत होती म्हणून तिला पण कोंडून घेतलं मस्त.